दोन बोट दाखवा सर्वांनी जरा.
वंदनीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय भवानी.
तर या ठिकाणी आम्ही सर्व गावामध्ये प्रचारासाठी फिरलेलो आहोत. लोकांचा आशीर्वाद पण घेतलेला आहे आणि बऱ्याच लोकांच्या खूप मोठ्या समस्या आहेत, त्या आम्ही पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे हे खांब, तारेचे खांब वगैरे त्या ठिकाणाहून आलेले तारे खाली आलेले आहेत, बरोबर, तर ते आम्ही सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत.
जसं की आपण आज पाहिलेलं आहे की शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी एक असा मूलमंत्र दिलेला आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या अनुषंगाने कशा पद्धतीने आपण पाहता?
आता सध्या आमचं तेच चालू आहे की बाबा आम्हाला राजकारणाची जास्त माहिती नाही आहे. आम्ही सर्वात जास्त समाजकारणच केलेलं आहे. राजकारण म्हणजे हे आम्हाला माहिती नाही. आम्ही यावेळेस पहिली वेळेस आलेलो आहोत. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे आणि सर्वांचा आशीर्वाद आम्हाला द्यावा, हीच आमची इच्छा आहे.
मतदारांना काय आव्हान असणार?
मतदारांना एकच आव्हान आहे की येणाऱ्या 7 तारखेला शिवसेनेचा सिम्बॉल म्हणजे धनुष्यबाण या बटनापुढे आपलं, सॉरी, बॅक करा, बॅक करा, स्टॉप करा. येणाऱ्या 7 तारखेला मतदान आहे. धनुष्यबाणापुढील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच आमची इच्छा आहे.
किंवा जी सगळ्यात मोठी समस्या असते ग्रामीण भागात रस्त्याची, पाण्याची आणि विजेची, आम्ही त्याच्यावर काम करू सर्व. आणि जे बाकी आरोग्य हे असते ग्रामीण भागात, ते सगळ्या समस्या आहेत. त्या समस्या आता समाजकारणामध्ये आम्ही करतो, पण ते आता आम्ही सत्तेत नसल्यामुळं किंवा आम्हाला कुठला प्रतिसाद नसल्यामुळे वरच्या नेत्याचा, म्हणजे दुसऱ्या पक्षाचे आहेत ना, तर आम्ही प्रयत्न करू आमच्या हातात जर आम्हाला जनतेने जर निवडून दिलं तर.
राज्यात आपले उपमुख्यमंत्री आहेत.
हो, आहेत.
काय सांगणार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून विकासाच्या अनुषंगाने काय?
बघू, ते जे समजा आता ज्या जनकल्याणकारी योजना आहेत त्याच्यामार्फत राबवू.
जसं की काही आरोग्यदूत असतील, हे असतील, दवाखान्याच्या समस्या असतील जनतेच्या.
पिंगळी पंचायत समिती पिंगळी जिल्हा परिषद गटामध्ये पूजाताई अनिल सावंत या आहेत शिवसेना धनुष्यबाणाकडून. पिंगळी पंचायत समितीसाठी सविता प्रसन्नजित गांधारे या आहेत आणि आसोला गणामध्ये कांचन विश्वनाथ शिंदे या उमेदवार आहेत शिवसेना शिंदे गटाकडून धनुष्यबाण निवड निशाणीकडे.
आज आपण प्रत्येक गावोगावी फिरत आहात, मतदारांच्या गाठी भेटी घेत आहात, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळते आणि आपलं काय म्हणजे मतदारांना काय आव्हान आहे आणि काय अजेंडा काय आहे आपला?
हो. पिंगळी जिल्हा परिषद गट हा नेहमी शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या ठिकाणी मागच्या ज्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आले होते त्यांनी कुठल्याही प्रकारची सुविधा केलेली नाही आहे. तेव्हा पण त्यांना शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच निवडून देण्यात आलं होतं. गेले 7 वर्ष झालं प्रशासक आहे त्याचा आणि त्यांचे पद रिक्त झाल्याच्या नंतर कुठलीही सुविधा झालेली नाही. आम्ही जी खळी पडलेली आहे ती आम्ही भरून काढण्याची पूर्ण आश्वासन देतो पूर्ण जनतेला.
नेमके कोणते कोणते काम असे लक्षात आले आपल्या?
रस्त्याचे आहे काम, नाल्याचे काम आहे भरपूर, आरोग्यासाठी ॲम्ब्युलन्सच्या गरज आहे पिंगळी सर्कलमध्ये. दवाखाने व्यवस्थित नाही आहेत, महिलांना अडचणी होतात येण्यासाठी जाण्यासाठी, रस्ते नाही आहेत बरोबर, रस्त्यावर झालेली धूळ खड्डे हे सर्व मुक्त करू आम्ही.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून ग्रामीण भागासाठी अनेक सुविधा असतात, मूलभूत सुविधा असतात आणि योजना आहेत, परंतु ते सर्वसामान्य जनतेला माहीत नसतात.
सर्वसामान्य जनतेला त्या माहीत नसतात, म्हणून तर आम्ही सुशिक्षित उमेदवार उभं राहिलो आणि आम्ही हे इमानदारीनं गाव विकासासाठी करणार, विश्वासानं करणार. फक्त गाववाल्यांनी सर्वांनी सर्कलमधल्यांनी आम्हाला मताधिक्य देऊन निवडून द्यावं. आम्ही प्रत्येक नागरिकाचा प्रश्न सोडवणार हे आम्हाला तुम्हाला आवाहन करून विनंती करून सांगतो.
पिंगळी सर्कलमध्ये तुमची सर्वसामान्य नागरिकांची नाळ जोडलेली आहे, स्थानिक आहेत आणि या ठिकाणी काही दुसरे कोणी येऊन इथं निवडणूक लढवत आहे, याच्याबद्दल काय सांगता?
हो. खरं तर ही लढाई जी आहे ही निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. यामध्ये ग्रामीण भागातल्याच उमेदवाराला प्राधान्य असायला पाहिजे. मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे याला महत्व नसतं. फक्त ग्रामीण भागातला आहे त्यालाच महत्व राहतं. आणि ग्रामीण भागातल्या माणसाच्या समस्या जाणणारा हा ग्रामीण भागातलाच उमेदवार असायला पाहिजे. आता बाहेर ठिकाणाहून येणारे उमेदवार आहेत त्यांना ग्रामीण भागातल्या माणसाच्या काय अडी अडचणी आहेत, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत होणारं दुःख हे त्यांना माहिती नाही, त्रास त्यांना माहिती नाही. असे उमेदवार काय कामाचे?
सावंत पिंगळी सर्कलमधून जिल्हा परिषद सध्या लढवत आहे. शिवसेनेचा आम्ही अधिकृत उमेदवार आहोत. आमची एकच जनतेला हे आहे की आम्हाला तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा, कारण की प्रत्येक गावामध्ये जे रस्ते, आरोग्य, मुळात आरोग्य आपलं पिंगळी सर्कल हे सगळ्यात मोठं आहे आणि सगळे वयस्कर आहेत. प्रत्येकासाठी प्रत्येक डॉक्टर OPD झाली पाहिजे. म्हणजे आता वयस्कर लोकांचे प्रत्येक आजार असतात, तसंच हे प्रत्येक दिवसाला प्रत्येक डॉक्टरांची OPD झाली पाहिजे. आणि पिंगळी सर्कलमध्ये एवढं मोठा दवाखाना आहे, तिथं आरोग्याच्या इथं जास्त करून हेल्पलाईन नंबर आपण प्रोव्हाइड करू सगळ्यांना, म्हणजे की आता संध्याकाळी डिलिव्हरी वगैरे लेडीजच्या असतात, तर त्यावेळेस डॉक्टर अवेलेबल नसतात, त्याच्याकडे जास्त आम्ही लक्ष देऊ. आणि रस्ते, पाणी, इथे गटारींचे प्रश्न बघितलेत आम्ही. इथे नाल्यांचे कर्मचारी तर मी एकालाही बघितलं नाही. गावामध्ये प्रत्येक कचऱ्याचा प्रश्न आहे. आपण डम्पिंग ग्राउंड वगैरे करूयात, म्हणजे जो घरोघरी कचरा आहे तो आपण जेणेकरून गावाच्या बाहेर एका ठिकाणी त्याची विल्हेवाट करू, हे बघू.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना आम्ही एवढंच सांगू शकतो की आमचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत, यांनाही तुम्ही, प्रसंजित गांधारे यांनाही तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा.